Hey friends, and again welcome back to my channel. Today we are going to be start our new practice set, and that is practice set number 7. या प्रॅक्टिस सेट नंबर 7मध्ये तुम्हाला इंटीजर्स कम्पेअर करायचे आहे. जसं की प्रत्येक वेळेस आपण म्हणतो ना की I am greater than last year by one. एक जस्ट अन एक्झाम्पल की जसं की मी मागच्या वर्षीपेक्षा एक वर्षाने मोठा झालो किंवा मोठी झाले किंवा whatever it is. So the same like that आपल्याला याच्यामध्ये नंबर्समध्ये बघायचं आहे की एक नंबर दुसऱ्या नंबरपेक्षा मोठा कसा आहे आणि कशा प्रकारे त्याला रिप्रेझेंट केलेलं आहे नंबर लाईनवर. तर नंबर लाईनवरती ह्या सगळ्या जे नंबर्स आहे हे रिप्रेझेंट केलेले आहे. तर तुम्ही इकडे एक मिडलमध्ये न्यूट्रल झिरो असतो आणि त्याच्या ज्या लेफ्ट साईडला आहे ते निगेटिव्ह नंबर्स असतात, राईट साईडला पॉझिटिव्ह नंबर्स असतात. So we have to be find out that की कुठल्या प्रकारे आपल्याला याला सॉल्व करायचं आहे आणि कुठल्या प्रकारे एक एक नंबर जो आहे तो ग्रेटर दॅन वन असतो. सो let's see, इथं जर मी घेतलं तर ना -5 is always less than -4, -4 is always less than -3, -3 is always less, म्हणजे -3 हा नेहमी लहान असतो -2पेक्षा, -2 लहान असतो -1पेक्षा. किंवा असंही म्हणता येईल की ठीक आहे, आता हीच सिरीज चालू द्या, -1 हा लहान आहे झिरोपेक्षा, झिरो लहान आहे वनपेक्षा, वन लहान आहे टूपेक्षा, टू लहान आहे थ्रीपेक्षा, थ्री लहान आहे फोरपेक्षा, फोर लहान आहे फाईव्हपेक्षा. मग हे करता करता असं लक्षात आलं की इकडचे जे नंबर्स हे सगळे लहान आहे आणि इकडचे जे नंबर्स हे सगळे जसे मोठे. किंवा आपण असेही म्हणू शकतो की जसं जसं आपण पुढं चालणार, लेफ्ट टू राईट चालणार, प्रत्येक नंबर कसा आहे तो वाढत जातो. तर आपल्याला हे बघायचं आहे की what is the actual meaning of this. तर नेहमी लक्षात ठेवा, हे इकडचं जे नंबर दिसत आहेत काही घेणं देणं नाही, कितीही मोठे असू शकतात, -100 -10, पण आपल्याला त्याची जी व्हॅल्यू आहे ती माहिती पाहिजे की -5 जो आहे हा लहान आहे -4पेक्षा. म्हणजे इकडं काय आहे ना उलटं आहे, इकडं काय आहे ना आपण काय शिकलेलो आहे की 1 जो आहे तो लहान आहे 2पेक्षा किंवा 4 मोठा आहे 3पेक्षा, बरोबर. इकडं तसं नाही आहे, इकडं उलटं आहे. इकडं असं आहे की -4 जो आहे तो मोठा आहे 5पेक्षा. इकडं आपण काय म्हणतो की 5 मोठे आहे 4पेक्षा, बट इकडं तसं नाही आहे. इकडं कसं आहे, -4 जो आहे ना ते मोठे 5पेक्षा. म्हणजे I hope लक्षात आलं असेल की इकडं 5, 10, 20 असं वाढत गेलं तर ते काय आहे मोठे मोठे होत जातं, पण इकडं जर -20, -30, -100 ते लहान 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 नंबर होत जातात. तर ही आहे जादू एक टाईपची नंबर लाईनची. तर या प्रकारे आपल्याला कळायचं आहे इकडचे जे नंबर्स आहे सगळे कसे आहेत, लहान आहे, आणि जसं जसं तुम्ही पुढं पुढं जाणार प्रत्येक नंबर जो आहे तो मोठा होत जातो. On the number line every number is greater than the one on its immediate left by 1.
मी तेच आत्ता तुम्हाला सांगितलं की प्रत्येक नंबर जो आहे डाव्या साईडचा हा कसा असतो? लहान असतो उजव्यापेक्षा. हा लहान आहे याच्यापेक्षा, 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 हा लहान आहे याच्यापेक्षा. प्रत्येक नंबर कसा आहे? मोठा आहे. So let's see in a problem set number 7. Write the proper sign less than, greater than or equal to in the boxes below. आता या जशा पद्धतीने आपण नंबर लाईन जी आहे ती शिकली, त्याच कन्सेप्टवरती बेस आहे की याला फक्त एवढं सांगायचं आहे की कोणता नंबर लहान आहे आणि कोणता नंबर मोठा आहे. खूप सिम्पल आहे. -4, 5. एक गोष्ट लक्षात ठेवा की आता -4 लहान आहे की 5 लहान आहे. I will always say that जर दोन संख्या आहे आणि एखाद्या नंबरला मायनसचं साईन आहे, डायरेक्ट एवढं लक्षात ठेवायचं की ती संख्या कशी आहे? लहान आहे. आणि हे साईनमध्ये बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतं. त्यामुळे काय करायचं, जो नंबर लहान आहे ना त्याच्याकडे हे टोक करून टाकायचं. हे जे टोक आहे, हे छोटंसं टोक येतं, ते टोक त्या नंबरकडे करून टाकायचं. Next one is, second one is 8 minus 10. Minus संख्या always is less. Okay, next one plus 9 plus 9 is equal to, both are same. 4 minus 6 0. मायनसवाली लहान असती झिरोपेक्षा सुद्धा. So this 7 4, 7 is always greater. So let's see. Okay, so याच्यामध्ये ना या एक्झाम्पलमध्ये एक लक्षात ठेवायचं की पॉझिटिव्ह साईन्समध्ये जसं आपण नॉर्मली चालतो तसंच चालायचं आहे की 7 हा नेहमी मोठा असतो 4पेक्षा. सो मी 4ला लहान दाखवलेलं आहे. 3 आणि 0 सर्वांना माहिती आहे की 0 सर्वात लहान असतो पॉझिटिव्ह नंबर्सपेक्षा, निगेटिव्ह नंबर्सपेक्षा नाही. पॉझिटिव्ह नंबर्सपेक्षा 0 हा ऑलवेज लहान असतो आणि पॉझिटिव्ह नंबर्स नेहमी मोठे असतात. निगेटिव्ह नंबर्स 0पेक्षाही लहान असतात, जसं की आपण नंबर लाईनमध्ये पाहिलं. -7 7 ऑलवेज लक्षात ठेवायचं की -2 5मध्ये मायनसवाले नंबर नेहमी लहान, 5 मोठा. आता दोन्हीकडे मायनस आहे, आता काय करणार? याच्यामध्ये नेहमी लक्षात ठेवायचं की -2 is always greater and -8 is less. -1 -2, -1 is greater and -2 is less. कारण की इकडं उलटा असतं की नंबर जर लहान असला तर तो मोठा असतो. आता हा 1 लहान आहे पण तरी तो मोठा आहे का? कारण त्याला मायनसची टाकलेलं आहे. इकडं -3 is less. -14 -14 is equal to the sign. I hope तुम्हाला इथलचे जे प्रॉब्लेम सेट नंबर 7 लक्षात आलं असेल. इथलचे कन्सेप्ट पूर्णपणे नंबर लाईनवरती डिपेंड आहे. नंबर लाईन जर लक्षात आली तर प्रॅक्टिस सेट नंबर 7 हा नेहमी इझी जातो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.